मसाला पिकामध्ये दुसरं पीक मी दाखवतो आहे आपल्यापुढे, ती आहे ग्राफ्टेड दालचिनी. जी ग्राफ्टेड दालचिनी घेतलेली आहेत याचं महत्त्वाचं आहे, याचे पानं तेजपत्ता म्हणून वापरला जातो आहे, अतिशय सुवासिक आहे. याच्या जी साल काढतो आहेत ती साल अतिशय सेंटेड आहेत आणि अतिशय चविष्ट अशी ही व्हरायटी आमच्याकडे उपलब्ध आहे आमच्या फॉर्मवर. मी समीर कारेकर, मुख्य व्यवस्थापक क्रांती बायोटेक, आपल्यापुढे दाखवू इच्छितोय क्रांती बायोटेक फॉर्मवर तयार होऊन राहिलेले दालचिनीच्या झाडाला किंवा तेजपत्ता जो आहे ते पानं दाखवताना मी आपल्यापुढे दाखवून राहिलो मित्रांनो की इतके लांब सडक पानं येऊन राहिलेत आणि एक अतिशय उत्कृष्ट क्वालिटीची आमच्याकडे कलमी तयार होऊन राहिलेत. यासाठी शेतकरी राजांनो त्वरित अधिक माहिती पाहिजे असेल तर क्रांती बायोटेकशी संपर्क साधावा. क्रांती बायोटेक व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती अंतर्गत आपल्यापुढे घेऊन आलेले आहेत व्यावसायिक दृष्टिकोनातून नवीन पिकांची शृंखला, त्यात सोबतच आपल्याला देत आहेत क्रांती बायोटेक एक उत्कृष्ट अशी बाजारपेठ. शेतकरी मायबापांनो, तुम्ही स्वतः आमच्या फॉर्मवर येऊन बघू शकता. आमचा फॉर्म आहे चिमूर तालुक्यात सावरी बिडकर या गावात. आपण अवश्य भेट द्यावा. 1-2 एकर नव्हे मित्रांनो, आपल्यापुढे हा सलग मोठ्या प्रमाणात प्रत्येक फळपिकांची, मसाले पिकांची ते लागवड दिसेल. आम्ही जे देतो आहेत हायब्रिड दालचिनी जी ग्राफ्टेड आहेत आणि आमच्याकडे या ग्राफ्टेड रोपांची सुद्धा मागणी शेतकरी मोठ्या प्रमाणात करत आहेत. आपण लावू शकता आणि टेक्निकल मार्गदर्शन क्रांती बायोटेक देत असल्यामुळे मी शेतकरी मायबापांना सांगू इच्छितो आहे की मित्रांनो, उद्याचं भवितव्य आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि स्वतःला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी क्रांती बायोटेकची मदत घ्यावी. आजही क्रांती बायोटेक तुमच्यासोबत काम करायला तयार आहेत. आणि सोबतच मित्रांनो, ही लागवड पाहायसाठी आपण क्रांती बायोटेकच्या फॉर्म हाऊसवर येऊ शकता, भेट देऊ शकता आणि आपण बघू शकता इथे लागवड केलेले आणि इथल्या वातावरणात तयार होणारी उष्ण दमट वातावरण कोणत्याही जमिनीत तयार होणारी मसाले पिकातील सगळ्यात महत्त्वाची हे पीक आपण बघू शकता मित्रांनो. आणि मी समीर कारेकर, मुख्य व्यवस्थापक, आपल्यापुढे घेऊन आलो व्यावसायिक दृष्टिकोनातून मसाले पीक लागवड. हे आंतरपीक म्हणून सुद्धा आपण लागवड करू शकतो मित्रांनो. सोबतच या पिकापासून शेतकरी राजांना सगळ्यात महत्त्वाचा फायदा सांगू इच्छितोय तो म्हणजे हे <clears throat> सलग पीक लावू शकता, कापसामध्ये आंतरपीक लावू शकता आणि याचे पानंसुद्धा विकल्या जातात. हिचं फूलसुद्धा नागकेशरच्या नावाने विकल्या जाते मसाले पिकामध्ये आणि याची जी साल आहे ती कलमी म्हणून वापरण्यात येते आणि ही औषधी गुणधर्मयुक्त असं पीक आहे. मित्रांनो, पोटावरील चरबी कमी करण्यासाठी या पिकाचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो आहे. याचा जो काढा आहे किंवा चहा म्हणतात तो याचा चहा हा पोटाची चरबी करण्यासाठी ग्रीन टी नावाने मार्केटमध्ये विकला जातो आहे. आणि मित्रांनो, आपल्याला सांगू इच्छितो आहे, क्रांती बायोटेक खात्रीशीर रोपं देऊन राहिलेत आणि खात्रीशीर रोपं देत असल्यामुळे मी व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना तयार करण्याची जी मानसिकता क्रांती बायोटेकनी ठेवलेली आहे ती घराघरात पोहोचवण्यासाठी आपण त्वरित संपर्क साधावा 7350287111 आणि आमच्या कार्यालयाला अवश्य भेट द्यावा आणि याची मागणी नोंदवावी. आम्ही बाजारपेठ देतो आहेत, लागवड करून देतो आहे, टेक्निकल प्रोव्हाइड करतो आहे. आणि अधिक माहिती पाहिजे असेल तर आमचं यूट्यूब चॅनल क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान नावाने आहे, आपण त्याला अवश्य भेट द्यावी. धन्यवाद मित्रांनो.